रसिक श्रोते हो, भेदाभेदमुळे मानवजातीस अमाप यातना सहन कराव्या लागल्या, त्यावरील ही कविता भेदाभेद. भेदाभेद होरपळी, शोषित दुर्बल बळी, सत्ता पंगा घेता छळ, उचलावी लागे तळी. अशा विद्रोही अग्नीत प्रकटले भीमराय, अशा विद्रोही अग्नीत प्रकटले भीमराय. समतेविण स्वातंत्र्य त्याचे मूल्य शून्य हाय. नागासाकी हिरोशिमा मानवतेस काळीमा, न्यायप्रिय म्हणविती जालियनी करुण सीमा. शक्ती माजोरी हिडीस, धर्म विचारी विकृत, नशा आतंकी चटक आप पर डोई भूत. बद्ध मंडल आयोग प्रत्येकास सारे कळे, स्वार्थ विचार दिवाळे, राष्ट्रभक्ती शुष्क तळे. राव रंक काळा गोरा, श्रमबुद्धी विभागणी, समता बंधुत्व शांती करू रोवणी रुजणी. समता बंधुत्व शांती करू रोवणी रुजणी.